या फोटोमध्ये जो तरुण दिसतोय त्याचं नाव आहे रेजाज एम शिबा सिद्दीक. देशविरोधी कृत्य आणि ऑपरेशन सिंदूरवरून सोशल मीडियावर वादग्रस्त पोस्ट केल्याच्या प्रकरणात केरळमधील तरुण पत्रकार रेजाज एम शिबा सिद्दीक, वय वर्ष सव्वीस, राहणार एडापल्ली, केरळ, याला लकडगंज पोलिसांनी एक थरारक ऑपरेशन करत नागपुरातील हॉटेलामधून अटक केली आहे. त्याच्यासोबत असलेल्या ईशा नामक तरुणीलाही ताब्यात घेण्यात आलंय. मिळालेल्या माहितीनुसार सिद्दीक हा फ्रीलान्स पत्रकार म्हणून काम करत होता. सिद्दीक याचे माओवादी कनेक्शन असून ते विद्यार्थी चळवळीत सक्रिय असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यांनी स्वतःच्या इंस्टाग्राम अकाउंटवर पुलवामात झालेल्या दहशतवादी हल्ल्यासंदर्भात आक्षेपार्ह मजकूर पोस्ट केला. तसंच भारतीय सैन्यावर देखील आक्षेपार्ह लेखन केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. या प्रकरणी लकडगंज पोलिसांनी सिद्दीक यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी सिद्दीक यांचा शोध सुरू केला. दरम्यान ते दिल्ली येथे गेल्याचं कळालं. त्यानंतर ते दिल्लीहून नागपुरात आले. इथे मैत्रिणीला भेटण्यासाठी ते एका हॉटेलामध्ये थांबले असताना पोलिसांनी त्यांना अटक केली. पोलिसांनी मैत्रिणीला ताब्यात घेतलं असून दोघांची कसून चौकशी केली जातेय. दोघांकडून धक्कादायक माहिती समोर येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. हे प्रकरण संवेदनशील असल्याचं सांगत पोलीस विभागाकडून गुप्तता बाळगली आहे. या कारवाईनंतर त्याचा मोबाईल जप्त करण्यात आला असून सायबर पोलिसांकडे त्याची सखोल तपासणी सुरू आहे. सिद्दीकच्या अटकेनंतर पोलिसांचं एक पथक थेट केरळला गेलं आणि स्थानिक पोलिसांच्या मदतीनं त्याच्या घराची झाडाझडती घेतली. मात्र तेथेही कोणतीही संशयास्पद वस्तू सापडली नाही. पोलीस रिकाम्या हातानं परतले असले तरी प्रकरणाची गांभीर्यानं चौकशी सुरूच आहे. रेजाज यानं दोन महिन्यांपूर्वी ईशा या तरुणीशी संपर्क साधला होता. ती फक्त एक मैत्रीण असल्याचं दिसून आल्यानं तिच्यावर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. सध्या रेजाज तेरा मे पर्यंत पोलीस कोठडीत आहे आणि पुढील चौकशीसाठी त्याची कोठडी वाढवण्याची मागणी कोर्टात होण्याची शक्यता आहे. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत ही अटकेची कारवाई करण्यात आली असून सिद्दीकच्या मागे अजूनही तपास यंत्रणेचं बारीक लक्ष आहे. त्याचा माओवादी संबंध नेमका किती खोल आहे याचा उलगडा होणं बाकी आहे. आता या अटकेतून काय मोठं उघड होणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.